गुढीचा अर्थ आणि महत्त्व. एका कुटुंबाची कथा. चैत्र महिन्याची चाहूल लागताच गावभर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. आंब्याच्या झाडांना नवी पालवी फुटली होती आणि हवेत एक प्रकारचा सुगंध दरवळत होता. रमाबाई आणि त्यांचे कुटुंब गुढीपाडव्याच्या तयारीला लागले होते. रमाबाईंच्या घरात गुढीपाडव्याला विशेष महत्त्व होते. त्यांचे आजोबा आणि वडीलही ही परंपरा वर्षानुवर्षे जपत आले होते. रमाबाईंनी आपल्या मुलांना सोहम आणि मीराला गुढीचे महत्त्व आणि तिची रचना समजावून सांगितली. मुलांनो, गुढी म्हणजे नुसती एक काठी नाही, ती आपल्या विजयाचं प्रतीक आहे. शालिवाहन महाराजांनी याच दिवशी शकांवर विजय मिळवला होता, रमाबाई सांगत होत्या. सोहम आणि मीरा लक्षपूर्वक ऐकत होते. त्यांनी पाहिले की वडील सुरेश अंगणातील आंब्याच्या झाडावरून मजबूत आणि सरळ काठी तोडून आणत होते. रमाबाईंनी घरातून नवीन जरीची किनार असलेला हिरवा लुगडा काढला. आई, हे हिरवंच कापड का? मीराने विचारले. अगं, हिरवा रंग समृद्धी आणि नवजीवनाचं प्रतीक आहे. वसंत ऋतूमध्ये निसर्गही हिरवागार असतो ना, रमाबाईंनी तिला समजावले. सुरेशने काठी स्वच्छ करून तिला ते हिरवे कापड बांधले. रमाबाईंनी आंब्याच्या पानांचे तोरण तयार केले आणि ते काठीला लावले. सोहमने पितळेचा कलश घासून पुसून आणला. रमाबाईंनी त्यात तांदूळ भरले आणि तो कलश काठीच्या डोक्यावर उलटा ठेवला. आणि हे काय आहे? सोहमने लिंबू आणि मिरच्यांच्या माळेकडे बघून विचारले. ही नजर लागू नये म्हणून आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहावी म्हणून लावतात, रमाबाई म्हणाल्या. त्यांनी सुंदर फुलांचा हार गुढीच्या शिखरावर लावला, ज्यामुळे ती अधिक आकर्षक दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून रमाबाईंनी स्नान केले आणि अंगणात सुंदर रांगोळी काढली. सुरेशने घराच्या मुख्य दारात उंच जागी गुढी उभारली. रमाबाईंनी गुढीला हळद कुंकू लावले, फुलं वाहिली आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. आज ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, म्हणून हा दिवस नवीन सुरुवात करण्याचा आहे. आपण आपल्या घरात सुखसमृद्धी आणि आनंद नांदावा म्हणून ही गुढी उभारतो, सुरेश म्हणाला. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी मिळून पंचांग श्रवण केले. गावातील पुरोहित नवीन वर्षातील ग्रह नक्षत्रांची माहिती देत होते आणि त्याचे महत्त्व सांगत होते. संध्याकाळी रमाबाई आणि त्यांच्या शेजारच्या महिला एकत्र आल्या. त्यांनी एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आणि पारंपरिक गाणी गाऊन आनंद साजरा केला. मीरा आणि सोहम आपल्या मित्रांना गुढी दाखवत होते आणि तिचे महत्त्व सांगत होते. शहरी भागात राहणारे त्यांचे नातेवाईक व्हिडिओ कॉल करून त्यांना शुभेच्छा देत होते. रमाबाईंची भाची म्हणाली, मावशी, आम्ही येथे अपार्टमेंटमध्ये छोटीशी गुढी लावली आहे. तुमची आठवण येत होती. रमाबाई हसून म्हणाल्या, परंपरा कुठेही असली तरी तिचं महत्त्व कमी होत नाही. महत्त्वाचं आहे ती श्रद्धा आणि प्रेम. गुढीपाडव्याच्या या सणाने रमाबाईंच्या कुटुंबाला एकत्र आणले. त्यांनी जुन्या परंपरांचा आदर करत नवीन वर्षाचं स्वागत केले. गुढी केवळ एक ध्वज नव्हती, तर ती त्यांच्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि एकत्र कुटुंबाच्या प्रेमाचा प्रतीक होती. रमाबाईंना नेहमी असे वाटत आले की गुढी उभारणे म्हणजे केवळ एक विधी नाही, तर ते जुन्याचा आदर आणि नव्याचे स्वागत करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. आणि याच भावनेतून त्यांचे कुटुंब दरवर्षी उत्साहाने गुढीपाडवा साजरा करत असे.